राष्ट्रीय अन्न आणि पोषण सुरक्षा अभियान अंतर्गत कडधान्य पिकांची शेतकऱ्यांची शेती शाळा उत्साहात संपन्न. महाराष्ट्र शासन कृषी विभाग अंतर्गत तालुका कृषी अधिकारी पेठ अधीनस्थ मंडळ कृषी अधिकारी करंजाळी राष्ट्रीय अन्न व सुरक्षा अभियान अंतर्गत हरभरा पिकाची शेतकऱ्यांची शेती शाळेचे आयोजन करण्यात आले. तालुका कृषी अधिकारी अविनाश खैरनार, सोम कृषी अधिकारी गावित साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्यांना हरभरा पिकाविषयी माहिती देण्यात आली. यावेळी कृषी सहाय्यक योगेश घांगळे यांनी हरभरा पिकावरील कीड व रोगाविषयी माहिती दिली. तसेच दिलीप वाघेरे साहेब यांनी शेती शाळेचे महत्त्व याविषयी मार्गदर्शन केले. शेती शाळेसाठी गावातील प्रगतिशील शेतकरी, सरपंच, सदस्य उपस्थित होते. शेती शाळा कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आयोजन कृषी सहाय्यक रमेश चौधरी यांनी केले. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी धर्मराज चौधरी, पेठ.